श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या बुधवारी संकष्ट चतुर्थी आहे. आषाढ महिन्यातील या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात. तर या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला काही चुका चुकूनही करायच्या नाही की ज्याचे दुष्परिणाम हे आपल्याला भोगावे लागणार नाहीत. आता आपण या छोट्या छोट्या चुका करत असतो, पण आपल्याला या गोष्टी माहीत नसतात, त्यामुळे आपल्याकडून या छोट्या चुका होऊन जातात आणि आपण म्हणतो मी पूजा केली, सेवा केली, पण मला तरी पण त्याचे फळ का नाही मिळाले, उलट मला दुष्परिणाम हे भोगावे लागले. मी मनापासून संकष्ट चतुर्थीचे व्रत करते, उपवास करते, तसेच सेवा देखील करते, तरी पण मला त्याचे फळ का मिळत नाही असे देखील आपण म्हणत असतो. मग या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी कोणत्या चुका करू नये याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जे काही पूजा करत असतो, सेवा करत असतो, तीही फलदायी ठरतच असते. तर आता या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण आपल्या घरातील काही वस्तू या चुकूनही कोणाला द्यायच्या नाही. त्यामध्ये पहिली वस्तू म्हणजे झाडू. झाडू साक्षात माता लक्ष्मी स्वरूप असतो आणि आपण जर आपल्या घरातील झाडू कोणाला दिला तर आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो व आपल्या घरातून माता लक्ष्मी ही निघून जात असते. त्यामुळे अगदी 5 मिनिटांसाठी देखील आपण आपल्या घरातील झाडू हा कुणालाही द्यायचा नाही. तसेच अगदी आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू असतात की ज्या माता लक्ष्मी स्वरूप असतात. मग आपल्या घरातील तांदूळ असेल, मीठ असेल, तसेच आपल्या घरातील पीठ असेल, या वस्तू देखील आपल्याला कुणालाही द्यायच्या नाही. ज्या काही सफेद स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये वस्तू असतात त्या कधीही संपू द्यायच्या नसतात. मग त्यामध्ये तांदूळ हे कधीही संपू देऊ नये. तांदूळ हे साक्षात माता लक्ष्मी स्वरूप असते. तसेच आपल्या घरातील कधी मीठ आणि पीठ देखील संपता कामा नये. आपण या गोष्टी संपायच्या अगोदरच आपल्या घरामध्ये आणून ठेवायच्या आहे. आपण या वस्तू संपायच्या अगोदर जर आपल्या घरामध्ये आणल्या तर माता लक्ष्मी ही घरामध्ये सदैव राहते. तसेच आता या ज्या काही वस्तू आहे, मग तांदूळ, साखर या वस्तू आपल्याला कुणालाही या दिवशी द्यायच्या नाही. आता दूध, दही या वस्तू आपण सायंकाळच्या वेळेस अगदी कुणालाही देत नाही. पण आपण संकष्ट चतुर्थीच्या दिवशी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, अगदी सकाळी जरी या वस्तू कोणी मागण्यासाठी आले तरी पण आपण त्या वस्तू कुणालाही द्यायच्या नाही. विशेषतः दही आपण कुणालाही देऊ नये.
तसेच जर दारावरती कोणी काही मागण्यासाठी आले तर मग काय करावे? मग अशा वेळेस तुम्ही त्या व्यक्तीला अन्नदान करू शकता किंवा तुम्ही एक ग्लास भरून पाणी दिले तरी पण खूप होईल. अन्नदानासारखं कोणतंही पुण्य नाही. त्यामुळे ती व्यक्ती आपल्या दारातून तशीच जाता कामा नये याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. तसेच आपण प्राणीमात्रांवरती दया करायची आहे. या दिवशी आपल्या दाराजवळ कोणताही प्राणी आले तर त्या प्राण्याला आपण हुसकून लावायचे नाही. उलट त्या प्राण्याला तुम्ही काहीतरी खायला द्यायचे आहे. मग तुम्ही चपाती, गूळ चपाती देखील देऊ शकता. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तसेच या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी जर कुठे वाढदिवस असला किंवा काही कार्यक्रम असला तर आपण तिथे जाताना देवास्वरूप ज्या काही वस्तू आहे, मग माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर ती देखील आपण कुणालाही द्यायची नाही. तसेच या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण काळ्या रंगाचे कपडे हे चुकूनही घालायचे नाही. जेव्हा आपण एखादं शुभ कार्य करत असतो तेव्हा आपण काळा रंग वर्ज्य करत असतो. त्याचप्रमाणे या दिवशी आपण काळ्या रंगाचे कपडे अगदी लहान मुलांना देखील घालायचे नाही आणि आपण सेवा करत असताना तर चुकूनही घालायचे नाही. आपण अगदी आसन घेतो बसण्यासाठी ते देखील काळ्या रंगाचं नसावं. आपण जर असे केले तर आपली सेवा ही फलदायी ठरत नाही. चतुर्थीचा उपवास करायचा असेल तर चंद्रोदयाची वेळ पाळणे देखील आवश्यक आहे. चंद्राची पूजा केल्याशिवाय हा उपवास घडत नाही असे म्हणतात. त्यामुळे आपण चंद्रोदयानंतरच उपवास हा सोडायचा आहे. चतुर्थीच्या दिवशी कोणत्याही पशुपक्ष्यांना आपण छळायचे नाही. तसेच या दिवशी आपल्या आईवडिलांचा, मोठ्यांचा अपमान चुकूनही करायचा नाही. त्यांचा आदर करावा. खोटे बोलणे, लबाडपणा करणे या गोष्टी देखील आपण टाळल्या पाहिजे. तसेच काही व्यक्ती असे असतात की दुष्कृत्य करतात, तसेच इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतात, तर अशा लोकांच्या संगतीत देखील आपण या दिवशी चुकूनही राहायचे नाही किंवा अशा व्यक्तींच्या घरी तर आपण जेवण देखील चुकूनही करू नये. आपण जर असे केले तर आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. त्यामुळे या गोष्टीची काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे. तसेच या चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती बाप्पाला तुळस ही अर्पण करू नये. आपण चतुर्थीच्या दिवशी काही भाज्या या चुकूनही खायच्या नाही. यामध्ये कांदा लसूण हा चुकूनही खाऊ नये, कारण की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडत असतो. मग अगदी चतुर्थीच्या अगोदर दिवसापासूनच आपण कांदा लसूण हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तसेच मांसाहार हा तर चुकूनही करायचा नाही आणि मांसाहारासंबंधित ज्या काही वस्तू आहेत त्या देखील आपण या दिवशी घरामध्ये आणू नये. गणपती बाप्पा ही शीघ्र पावणारी देवता आहे. ते भक्तांच्या धावेला लगेच धावून जातात. जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर ते दंड देखील लगेच करतात. त्यामुळे या गोष्टींची काळजी आपण घ्यायची आहे. तसेच जमिनीखाली ज्या काही भाज्या येतात, मग गाजर असेल तर गाजराचे सेवन देखील आपण करू नये. बीट, कांदा, लसूण याचे देखील सेवन आपण संकष्ट चतुर्थीच्या दिवशी चुकूनही करायचे नाही. तसेच जो काही भोपळा आहे, मग दुधी भोपळा असेल किंवा लाल भोपळा असेल, याचे देखील सेवन आपल्याला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी चुकूनही करायचे नाही. तसेच वांग्याची भाजी देखील आपण संकष्ट चतुर्थीच्या दिवशी चुकूनही बनवायची नाही. या ज्या काही भाज्या आहेत त्यांचे सेवन अगदी आपण अगोदरच्या दिवशीपासूनच करायचे नाही.
तसेच संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी देखील आपण याचे सेवन करायचे नाही. आपण जेव्हा उपवास सोडत असतो तेव्हा उपवास सोडताना देखील आपण सात्विकच अन्न ग्रहण करायचं आहे. देवाला प्रसाद अर्पण करताना शक्यतो तेल आणि मिरचीचा वापर करू नये असे म्हणतात. तुपाचा नैवेद्य अर्पण केला पाहिजे. तसेच देवाला सात्विक अन्नच आवडते. देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर ते लगेच काढू नका. नैवेद्य अर्पण केल्यावर सर्व लोकांनी काही काळ देवापासून दूर जावे आणि काही वेळाने देवाला नमस्कार करून तो प्रसाद काढता येईल. मग आपण तो प्रसाद देवापुढे 15-20 मिनिटे तरी ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही हा प्रसाद ग्रहण करू शकता. पूजेच्या वेळी महादेव आणि गणेशाला अर्पण केलेल्या भोगामध्ये तुळशीपत्र टाकले जात नाही. महादेवाला बेलपत्र अर्पण करणे शुभ मानले जाते, तर गणेशाला दुर्वा अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात. देवाला शिजवलेले अन्न अर्पण करावे. पूजेनंतर त्यातील काही भाग काढून गाईला खाऊ घालावा. नंतर तो प्रसाद स्वतः स्वीकारावा आणि इतरांनाही वाटावा. असे केल्याने भगवान श्री गणेश हे प्रसन्न होत असतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया जरूर लिहा. धन्यवाद.